नमस्कार, आज आपण अतिशय टेस्टी पौष्टिक असं उडीद डाळीचं घुटं बनवून घेणार आहोत आणि ते देखील हिरव्या मिरचीतलं खूप चवदार लागतं हे. तर उडदाच्या डाळीमध्ये खूप सारं कॅल्शियम आहे, हाडांना बळकटी देतं. तर अशा प्रकारचे उडदाच्या डाळीचे प्रकार आपल्या आहारामध्ये असणं खूप गरजेचं आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी सालीची उडीद डाळ घेतलेली आहे, तर जवळपास पाऊण वाटी इतकी उडीद डाळ घेतलेली आहे. आता या डाळीला आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. आता ही घरची डाळ आहे, तर या डाळीला आपण दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत, म्हणजे याला जी काही पावडर लावलेली असेल ती निघून जाईल. इथे मी सालीची उडीद डाळ घेतलेली आहे. तुम्ही भिजवलेल्या अख्खे उडीदपासून देखील उडदाचं घुटं बनवू शकता. खूप चविष्ट असं हे उडदाचं घुटं बनवून तयार होतं. आता यातील पाणी आपण काढून टाकणार आहोत. आता ही जी डाळ आहे आपण भिजवलेली नाही, आपण या डाळीला कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. त्यामुळे कुकरच्या भांड्यामध्ये धुतलेली ही डाळ घालून घेतलेली आहे आणि यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटोचे अशा प्रकारे तुकडे करून त्याला आपल्याला शिजवून घ्यायचे. तर तीन शिट्ट्यांमध्ये ही छान डाळ शिजलेली आहे. तर या डाळीला व्यवस्थित आपण घोटून घेणार आहोत. आता या घोट्यासाठी आपल्याला जवळपास पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याला हलकंसं आपल्याला तव्यावरती अशा प्रकारे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे याचा जो कच्चेपणा आहे मिरच्यांचा तो निघून जाईल. यामध्येच आता आपण सात ते आठ लसूण पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत, त्याला देखील हलकंसं भाजून घेणार आहोत. आज आपण हे उडदाचं घुटं हिरव्या मिरचीमध्ये बनवून घेणार आहोत. एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप चविष्ट लागतं. बरेच जण याला लाल तिखट किंवा लाल मसाल्यामध्ये देखील बनवतात. आता हे व्यवस्थित भाजून झालेले आहे, याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्येच आता आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला थोडंसं जिरं घालून घ्यायचं आहे. तर जवळपास एक लहान चमचा भरून इतकं मी जिरं घालून घेतलेलं आहे. आता याची आपल्याला साधारण भरड तयार करून घ्यायची आहे. तर एका गॅसवरती आपल्याला एक भांडं ठेवून घ्यायचं आहे आणि यामध्ये दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तर इथे मी स्टीलच्या भांड्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे स्टीलच्या भांड्यामध्ये ज्यावेळेस आपण फोडणी देतो किंवा कुठलीही भाजी आपण बनवतो त्यावेळेस खूप सावधानतेने आपल्याला बनवावं लागतं. तर यामध्ये मी थोडीशी मोहरी घालून घेतलेली आहे, थोडासा कढीपत्ता घालून घेतलेला आहे. मोहरी कढीपत्ता छान तडतडला की यामध्ये आपण जी भरड करून घेतली होती हिरव्या मिरची कोथिंबीरची ती आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तर आपल्या अंदाजाने तिखट कमी जास्त देखील करू शकता. तर जवळपास पाच ते सहा हिरव्या मिरच्या इथे मी वापरून घेतलेल्या आहेत आणि याला आता आपण या तेलामध्ये व्यवस्थित परतून घेणार आहोत.
दोन ते तीन मिनिटं याला व्यवस्थित आपल्याला मंद आचेवरती परतून घ्यायचं आहे आणि मग यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. हळद घातल्याने खूप छान असा रंग येतो या उडदाच्या घुट्याला. तसं पाहायला गेलं तर या उडदाच्या डाळीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कॅल्शियम आहे, आपल्या हाडांना बळकटी मिळते. बऱ्याचदा आपण आजारी पडत असतो, तोंडाला चव नसते, तर अशा वेळेस हे उडदाचं घुटं किंवा आपण उडदाचं जे माडगं असतं ते देखील बनवून आजारी पेशंटला हे देऊ शकतो. तर उडदाच्या डाळीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रोटीन देखील आहे, त्यामुळे आजारी माणसाला, अशक्त असलेल्या माणसाला
उडदाचं माडगं किंवा उडदाचं घुटं नक्की करून द्यावं. तर आता हे व्यवस्थित परतून झालेलं आहे. यामध्ये आता आपण जी उडदाची घोटून घेतलेली डाळ होती ती आपण यामध्ये घालून घेतलेली आहे. याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. छान अशी खमंग फोडणी तयार झालेली आहे. मिक्स करून घेऊया याला. आज आपण स्टीलच्या भांड्यामध्ये याला फोडणी देऊन घेतलेली आहे. लोखंडी भांड्यामध्ये हे उडदाचं घुटं जर बनवलं तर अतिशय टेस्टी असं तयार होतं. आता स्टीलच्या भांड्यामध्ये बनवल्यामुळे गॅस लो ठेवायचा, कारण की हे तळाला लागण्याची शक्यता असते. यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. पुन्हा एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मंद आचेवरती याला छान असं उकळी आणून घेणार आहोत. तर आता काहीच मिनिटांमध्ये हे उडीद डाळीचं घुटं बनून तयार आहे. हिरव्या मिरचीतलं खूप चविष्ट चवदार असं हे बनून तयार होतं. एकदा तुम्ही नक्की बनवून बघा. हे उडदाचं घुटं बाजरीच्या भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपाती बरोबर खूप टेस्टी लागतं. तर थंडीचं सीझन सुरू झालेलं आहे, तर उडीद डाळीचा समावेश आपल्या आहारात असणं खूप गरजेचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा उडीद डाळीचं घुटं नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करून सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओ सहित. तोपर्यंत बाय.